हा?
जेवा नाही तर उपाशी बसा.
जेवा नाही तर उपाशी बसा म्हणजे?
तुम्हाला नेमकं काय होतंय काय? सगळी भांडी फेकवायची ती सगळी. नुसतं बिघडलाय माणूस.
माझ्या अंगावर पाणी वतती काय माकडीने? हा?
सुधरा बरं का, तुम्हाला अजून पण सांगते, फेका काय फेकायचं असेल ते अजून. तुम्ही हो बाहेर.
हा? मला तुझ्या तुझं कर्जा बाहेर चूल पेटवून तुला फुकाटचा बरा गॅस हे सगळं तुला फुकाटच पाहिजे हा?
आता चहा करून प्यायला देते, तुम्हाला बोलली का मी?
मला बोलली पण हे सगळं माझंच आहे ना, याला मी 6000 रुपये घालवले तर.
तुम्ही घालवलं मग?
हा? तुला मला भाकरी करून द्यायची नाही, त्या कालवण करून द्यायचं नाही, मला जेवायला द्यायचं नाही, आणि तुला मी माझ्या गॅसवर आणि तुला चहा करू देऊ, स्वयंपाक करू देऊ, तुम्ही करून खावा आणि मी बसतो उपाशी.
मग बसा हे, बसा कुशल.
हा?
तुम्ही आता गॅस नाही चालू दिला मला, मी चूल पेटवून करून पिन चहा.
हा, चूल पेटव जा, पेटव जा. ही इथनं एवढी गुराचं ही एरिया माझा, ह्या चूल पेटवायची नाही कुठं. तुला चूल करायची तिथं कर, जिथं पेटवायची तिथं पेटव, जिथं स्वयंपाक करायचं तिथं कर, आणि जिथं खायचं तिथं खा.
जावा हो तुम्ही, उगा मला याड लावू नका बघा. तुम्ही जावा इथनं, माझी मी तर गप बसते.
मग मी सांगतोय ना, उगं याड लावू नको, जा म्हणून इथनं. हा,
तुम्ही माझं आता अंत बाहेर आलाय काय, गपशिप जावा.
अंत बाहेर लागलाय म्हणजे
मला करून उद्या माझं डोकं दुखतंय चहा.
तुला हात लावायला नाही अजिबात.
गा बसा गे.
ए, तसलं वरडत जाऊ नको.
नवा काय करावं काय तुम्हाला?
काय देखील करायला नाही, भांडी पिंडी पाक हातोड्यानं अशी चिपटून ठेवीन.
मला तुम्ही रागाला घालवू नका सांगतीया.
ए, पातेलं हानी तोंडावर.
तुम्ही जावा येत ना, मला उगा टेन्शन देऊ नका. उठती मी, मला तुमच्यापाशीच राग आहे असं समजू नका. राग प्रत्येकापाशी असतो.
हा, असू दे,
काय वाटाय पाहिजे काय तर थोडं तर आपण काय करतोय काय नाही ह्याचं भान ठेवाय पाहिजे ना काय, म्हणून म्हणलं हाय भान.
काय वाटायचं आहे की भान आहे की. मी आलो की तुम्ही स्वयंपाक करत नाही काय नाही, मी गेलोय करून खाताय निवांत, रानात जाताय घेऊन अजून खाताय.
ज्याचं घरी मन नाही थांबायचं नाही त्याला खा म्हणलं तर खा वाटत नाही, मग का पळवून सारखं तुमच्या मागं लागायचं?
हम्म हम्म. कालच्यापासून कुठे गेलोय, हायच ना घरी, मग किती तो खायला दिलं?
आ हाय गे तुमच्या काय मागं ताट घेऊन फिरू काय?
मग म्हणायचं केलाय स्वयंपाक जेवा पिवा म्हणून. हा,
जेवा नाही तर उपाशी बसा.
जेवा नाही तर उपाशी बसा म्हणजे.
तुम्हाला नेमकं काय होतंय काय? सगळे भांडी पेटवायची ती सगळी. नुसतं बिघडलाय माणूस.
माझ्या अंगावर पाणी वरती काय माकडीने? हा?
सुधरा बरं का, तुम्हाला अजून पण सांगते, फेका काय फेकायचं असेल ते अजून. तुम्ही हो बाहेर.
हा? मला बाहेर काढणार तू कोण? हो, ती तसली नाटकं इथं करू नको, हो बाहेर. हा, मजा लावली काय? माझ्या अंगावर पाणी फेकते कायला? हा, बाय म्हणल्यावर बाय सारखं राहा,
तुमचा पैलवान, तुमचा पैलवान असेल बाहेर तिकडं, घरात नाही.
बाय म्हणल्यावर बाय सारखं राहा.
तुम्ही जावा इथं थांबू नका.
नक्की आहे बाहेर. हा, चल तिकडे
हो तिकडे. माणूस घरी नसेल तेवढा बरा असतो या.
बाहेर,
नुसता उपदेश सोडला या माणसानं.
बाहेर निघायचं बघ,
जावा तुम्ही बाहेर ना.
निघायचं बघ बाहेर. तुला पाणी वता येत नाही काय अंगावर?
दारू प्यायला माणूस बरं तुमच्यापेक्षा.
ए, बाहेर निघायचं बघ,
ए बाहेर निघायचं बघ.
चल.
तुम्ही अजून पण शांत राहा, नाहीतर हे प्याला.
हा, पियाला.
आणि तुम्ही काय बसा म्हणून सांगते मी.
हा,
मी नसते बाहेर जात,
आउट गोईंग, इकडे निघ.
मी नसते जात बाहेर. कसं काढताय मला पण बघायचं आहे घरातनं बाहेर.
तुम्ही कशी घरात राहते मला बघायचंच आहे आता. हात धुवून माग आता घरी जाय, कुठं जात नाही आणि येत नाही. तुझी नाटकं लय झाली, डोक्यावरनं पाणी गेलं माझ्या भाग.
म्हणून मला खाऊ पिऊ दे नाही वय, काय करू दे नाही घरात वय.
हा हा,
मला कुठं कळले तर नखरं तुमचं आता कळायला लागले तर हळूहळू नखरं.
होय की काढते व्हिडिओ टाकते माझ्या विरोधात. काय बाय, ती डबडं कुठं त्या दिवशी ठेवलं दिसलं बी नाही. हा
ते तसंच करावं लागतं काय, अशी मिरची एकदम लावावं लागते.
ते डबड तुझं त्या उकळीत घालूनच चिसतो.
तुम्ही नुसतं माझं डबडंच फोडून दाखवा, तुमचं माझं बनलंय
हा, नुसतं गाव देश डबड ते.
तुम्हाला. आणि ते डबडं गावायचं काय गावलं डबडं तुम्हाला.
हा, गाव दे नुसतं तुला धावतोच कसं आहे.
हा,
त्या दिवशी ठेवलं होतं इथं चार्जिंग लावायचं असतंय तिथं, मी मोबाईल चार्जिंग लावत होतो, मला वाटलं चार्जिंग लावलंय म्हणून, तर व्हिडिओ चालू करून ठेवलंय तिकडं तोंड करून.
तुम्हाला दुसरं प्रपंचाचं याड नाही, प्रपंचाचं याडच नाही तुम्हाला हो.
तुझ्या डबड्यानं तो पाक माझी घालवली, एवढं ध्यानात घे. हा,
नाही प्रपंचाचं याड.
प्रपंचाची नाही, तुझ लय प्रपंचाची आहे.
प्रपंचाचा माणूस असता तर एवढा धिंगाणाच केला नसता काय.
तुला प्रपंच म्हणजे काय माहित आहे का?
हा नाही तू प्रपंचा, प्रपंच म्हणजे काय?
तू इथं कशी आली, इथं कशी आली मग?
प्रपंच म्हणजे काय तुला माहित आहे का? प्रपंच माहित नाही तुम्हाला? प्रपंच मला माहित नाही.
मला माहित नाही.
नाही तर हाला ना जावा, काळ करा जावा.
मग मी ते सांगतोय, मी सगळीकडे काळ करतोय, तू गोर करून ये जा.
मी माझं घर सोडून कुठं जाणार नाही.
घर कोणाचं?
माझं आहे.
हा, शांतीला सांगितलंय उद्याला पत्र शिकून टाकतो.
कुठं घरात राहते बघतोस.
होय. पत्र ऐकून टाकणारा.
हा, एक एक पत्राच खोलून काढ तू.
हाला इथनं तोंड दाखवाय.
ए हाला म्हणजे,
तुम्हाला किती वेळा सांगायचं तोंड दाखवाय येऊ नका मला म्हणून शिना.
हाला म्हणजे तू हाला म्हणणारी कोण मला?
तुम्हाला किती वेळा सांगितलंय?
माझ्या घरातनं मला बाहेर काढणारी तू कोण?
माहित नाही काय कोण आहे ते?
कोण नाही, तू उडीत ना.
वा तिकडं हात लावायचा काय सुद्धा काम नाही मला.
ते बोट माझ्याकडे करायला नाही, मी उलटा असं करून बी
कोण बोट करत नाही पण मला हात लावायचा नाही. लांबनच बोलायचं. पण सहन करायची कॅपॅसिटी असते.
देईन.
घरात जर तुम्ही काय करू देना खाऊ देना काय का तुमच्या पाया पडायचा आहे आ?
पड घे धर.
पडकीनदार
इकडे कुठे निघाली?
मला लेकरासनी करू द्या काय तर खायला, येड्यावणी करू नका उगा.
बाहेरचा रस्ता धर, बाहेरचा रस्ता धर.
मग तुम्ही करा पोरांना खाय, टायमिंग झालाय पोरांचा.
मी त्यांना जाऊन आणून नाही तर
तसलं बाहेरचं खायला घालायचं नाही.
मी काय बी खाय घालीन.
आयता ती ना अशी आयता आणून सोकवते ती, सोकलेली जायती ही माणसं आयत खाऊन.
हा, मी त्यांना लॉलीपॉप आणीन, वडापाव आणीन, काय पाहिजे ते आणीन.
लॉलीपॉप आणि जहागीरदार लय मोठा मोठा नाही जहागीरदार आणायला खायला घालायला माहित आहे म्हणून तर म्हणती या.
मग तुला माहित नाही का?
पण माझं सगळं बोलू नका म्हणल्यावर तुम्ही का माझ्या संग ताणता एवढं सांगा.
तू माझ्या घरातली वस्तू वापरू नको म्हणल्यावर का वापरती सांग मला.
तुमच्या वस्तूवर माझा पूर्णपणे हक्क आहे. मेंदू आहे ना जाग्यावर.
तुझ्या बानं दिलेल्या तुझ्या हक्क आहे, मी विकत घेतलेल्या तुझा काय हक्क आहे?
बाकड जायचं नाही काय, बाकड जायचं नाही.
हा, ए हात खाली कर, काढीन बोट मोडूनच ती.
हात खाली कर. बाकड तर अजिबात जायचं नाही, मोडून काढणारा.
बाण काय तुला वळा पिळायला लावलंय का? ज्या उठलंय दररोज तमाशा, तुझं नेमकं चाललंय काय?
कोण करतोय तमाशा?
तू करते.
मी आता गपचूप चहा करत होती ना, तुम्हाला बोलली होती का मी?
हा,
एक शब्द तर बोलली होती का? गॅस काय बंद करताय, भांडी काय फेकताय, कपडे काय फेकताय?
मग मी तुला हजार वेळा काय सांगितलंय, माझा व्हिडिओ काढत जाऊ नको म्हणून.
आ
कपडे फेकली नाही ती, उद्या टेरखाना करून चिरड्या गोळा करायची मी.
मला वय लय पावर आली तुमच्यात,
हा, तुला बघितली नाही अजून.
लय पावर आहे, नादच करायचं नाही तुमचं हो.
हा, तुझ्यासारखं काय रंग बदला येते तर काय आम्हाला?
मी तर अजून नाही वरण बदललं, पहिल्या माहितीच आहे मी, नाही रंग बदललं.
दाखव ना की.
तुम्ही बदललं, तुम्ही कसं आहे विश्वासान माझा घात केला
म्या नाही केला, तो केला कोणाचा ऐकून कोणाच टोका आला, ह्याच्या घरी गेला त्याच्या घरी गेला, उठलं की पेजा पाक पकवून ठेवला.
केलाय. सांगणारे काय खोटं सांगत नसते, बघितल्याशिवाय सांगत नसते.
हा, मग तो कशाला ऐकलं त्यांचं?
काय ऐकलं म्हणजे तुम्ही काय म्हणला मला घर पेटवलं तर कशाने पेटवलं मी तुमचं घर?
हा हा, पेटवलेच की तो शंका घेऊन शंका घेऊन ना का घराचं उद उद करून ठेवलं तो बघ. काय ठेवलं घरात?
तुम्ही तुमच्या वागण्यात तुम्हाला वाटत नाही का बदल झाला?
काय देखील बदल नाही माझ्या वागण्यात, काय नाही, फक्त एवढं की तुझ्यासारखं मला नेट करून भांडा येत नाही, मला लगेच येतंय. मग काय येतंय दणक दे, माहित आहे ना कसं येते ती.
मारायला मारायला माहित आहे मर्जी मानाचं लेकरू आहे म्हणून राहिलं असल्या माणसापाशी.
हा, अरे कशाला ठेवली मर्जी, सोड की गाबाळ घेऊन.
हा इज्जत नाही म्हणून.